आणि या सगळ्या पदापेक्षा ऊसतोड कामगारांचा मी नेता आहे. या राज्याचा उपमुख्यमंत्री असताना सुद्धा मी ऊसतोड कामगारांचा नेता हे ठामपणे, आणि मी सरकारची बाजू घेणार नाही, ऊसतोड कामगारांची बाजू घेईल असं म्हणणारा. आणि त्यांच्या आयुष्यामध्ये अनेक बदल घडून ही चित्रपटामध्ये मुंबईचं गँगवारच दाखवायची, इकडून गोळ्या मारलेल्या दाखवायचे, तिकडचे पाच पन्नास खलास, तिकडून मारले तिकडे पाच पन्नास खलास. कोणताही कोणत्याही देसाईचा चित्रपट असो नाही तर मनमोहन देसाईचा असो, रमेश सिप्पीचा असो नाही तर कोणाचा बी असो, त्याच्यामध्ये गँगवार दाखवल्याशिवाय मुंबईचं चित्रच नव्हतं. त्या मुंबईतलं गँगवार जर कोणी संपवला असेल त्याच्या आदरणीय गोपीनाथ मुंडे साहेबांनी संपवलं. त्याला जर उमेदवारी दिली ना, ती मोनिका ताईच्या मतदारसंघातच भाषण करीत होती. असे काही गाव आहेत, मुंबईवाडा इकडं, आमचं घाटचे पारगाव इकडं, त्याला टेंभुर्णी तर सापडायचीच नाही. मागे रणजितदादा देशमुख म्हणून एक चक्रावर उमेदवार उभे राहिले होते बरं का, ते आमच्या गावात आले. आम्ही त्यावेळेस लहान होतो. माझे ते म्हणले आमच्या गावात भाषण बिषण केलं, टाळ्या वाजल्या आणि म्हणले पुढच्या गाव, आणि म्हणले जा पुढं. ते गेले दोन गावात, दोन गावे जामखेड तालुक्यात, जामखेड तालुक्यात सभा झाली, त्याच्या पुढच्या गावात पारेवाडीतही सभा झाली. आणि सभा झाल्यावर तिथे लोक म्हणले हे जामखेड मतदारसंघ आहे. ते पुढं बरं का, तसं इकडं आमच्याकडे सुद्धा लय गंमत आहे. ठीक आहे तर ठीक आहे, नाहीतर शेजारच्या गावात म्हणजे मोनिकाताईच्या मतदारसंघात सुद्धा एखादा उमेदवार जाऊन भाषण करू शकतो. ते आम्हाला म्हणजे अशोक मामांना विनंती करतो. आता मामा इथे आहेत, निंबाशेठ इथे आहेत, आजीनाथ नाही, हे चांगले गावात भांडणं करा, वरच्याला बिलकुल भांडायचं नाही. एकदम मस्त आयटम वाटलं आपल्याला. आणि अशोक मामा, माझी एक विनंती राहील, जागा चांगली आहे, इथून रोड जातोय, मोनिकाताईंचा मतदारसंघ आहे. आता ताई साहेब आमचा मतदारसंघ बी असा गमतीशीर झालेला असतील, कुणाचे नाव राहिले असतील त्यांनी मला कार्यक्रम संपल्यावर दोन चार द्या, परंतु आता कारण ताई साहेबांचं भाषण आपल्याला ऐकायचं आहे, आणखी त्यांना दोन ठिकाणी कार्यक्रम आहे.
असं गोल नाही धरायचं, वरती धरायचं.
तर लोकनेता कधी संपत नसतो, तुम्ही कधीही संपणार नाही.
कसू नका लोकांना लेट करा,
उज्ज्वल भविष्य तुमचं आहे, कारण मायबाप जनता जनार्दनाचा सपोर्ट तुमच्या मागे आहे.
लोकांना कसं तरी होतंय.
लोकमान्यता जो प्रकार म्हणतात ना, तो तुम्हाला आहे, इतरांना नाही. हे पण आपल्याला या ठिकाणी कबूल करावं लागेल, कारण समाजात बसल्याच्या नंतर समोर कळतं सगळं काही. कोणाच्या बाजूने लोक टाळ्या वाजवतात, कोणाच्या बाजूने गुरगुर करतात आणि कोणाच्या बाजूने किरकास आरडतात, हे सगळ्यांच्याच नशिबात नाही हो, प्रत्येकाच्याच. हे फार कमी लोकांचे भाग्य नशिबात येतं, त्यापैकी आपण एक कन्या आहात, जे तुमच्या नशिबी या ठिकाणी आलेलं आहे. तेव्हा या राज्यामध्ये आमदार, त्याच्यानंतर विरोधी पक्षनेता, माननीय राज्याचे उपमुख्यमंत्री पद आणि त्याच्यानंतर देशाच्या लोकसभेचं उपनेतेपद, भारतीय जनता पार्टीचं उपनेतेपद सुद्धा माननीय मुंडे साहेबांना मिळालं.
बाजीराव भैयाची पोरगी ना ती, बाजीराव भैयाची पोरगी ना, बाजीराव भैयाची ना. सकाळी माझ्या आता बाजीराव भैयाची, सकाळी माझ्या बाजीराव भैयाची.
आणि देशाच्या ग्रामविकास मंत्रीचा संधी सुद्धा त्यांना मिळाली.
मला आका म्हणले का भिंग
परंतु दुर्दैवानं नेमकं काय आहे की आयुष्यामध्ये संघर्ष संघर्ष संघर्षच केला, परंतु सुखाचे दिवस यायच्या वेळेस मात्र देवाने त्यांना आपल्यामध्ये ठेवलं नाही. अचानकपणे तीन तारखेला जी दुर्दैवी घटना घडली त्याच्यामुळे आपण सर्वजण त्या ठिकाणी अवाक आणि निशब्द समाज जो आहे तो या ठिकाणी झाला. आणि शरद पवार या सहा अक्षराच्या विरोधात या राज्यामध्ये उघडपणे पहिल्यांदा जर कोणी बंड केला असेल, पहिल्यांदा डायरेक्ट टीका केली असेल तर फक्त आणि फक्त गोपीनाथराव मुंडे याच नावाने केली. त्याच्या अगोदर कोणी सुद्धा एवढ्या खुल्या दिलानं किंवा अशी डायरेक्ट टीका शरद पवार साहेबांच्या वरती कोणीच केली नव्हती, ती फक्त आदरणीय मुंडे साहेबांनी केली. आणि या राज्यामध्ये विरोधी पक्षनेता काय असतो, विरोधी पक्षनेता कशाला म्हणतात, जे पद मिळाल्याच्या नंतर त्या पदाची उंची वाढविण्याचं जर काम कोणी केलं असेल, या त्यांच्यापूर्वी सुद्धा विरोधी पक्षनेते झाले नाही का? पण एकटे गोपीनाथराव मुंडे साहेबच विरोधी पक्षनेते म्हणून का लक्षात राहतात? कारण पद कोणतंही असो त्याला किती उंचीपर्यंत न्यायचं हे काम त्या माणसाच्या हातात असतं. विरोधी पक्षनेते पदाला जर उंची कोणी दिली असेल या राज्यामध्ये तर ते आदरणीय गोपीनाथ मुंडे साहेबांनी दिली. कारण राज्याचा मुख्यमंत्र्याचं नाव कमी घेतलं जायचं, परंतु विरोधी पक्षनेत्याचं काम मोठ्या प्रमाणावरती त्यांचं नाव त्या कालावधीत घेतलं. आणि ते जर बोलले तर ते समाजाला सर्वदूर खरं वाटत होतं. अशा प्रकारचं काम त्यांनी त्या ठिकाणी केले. आणि गृहमंत्री म्हणून अनेक गृहमंत्री झाले, परंतु या राज्यातले एकमेव गृहमंत्री, कारण आम्ही लहानपणीपासून पाहायचो कोणत्या आणणारा जर कोण नेता असेल तर तो गोपीनाथराव मुंडे साहेब आहे. नाही तर आमचे मुकदमे जाऊन जाऊन पुण्याच्या साखर संकुलापर्यंत जायचे, त्यांच्या पुढे कधीच काही जात नव्हते. पण त्या साखर संकुलात गेल्याच्या नंतर ऊस तोड्यांचं ऐकून त्यांच्याबद्दल न्याय मिळवून द्यायचं जर काम कोणी केलं असेल तर ते मुंडे साहेबांनी केलं. आणि राज्याचा उपमुख्यमंत्री असताना मी सरकारच्या बाजूने नाही, मी ऊस तोड्यांच्या बाजूने बोलेल हे ठामपणे त्यांनी त्या ठिकाणी सांगितलं. आणि राजकारणामध्ये आम्ही त्यांच्याबरोबर राहिलो सत्त्याण्णव पासून दोन हजार चार पर्यंत चार पाच निवडणुका सुद्धा एकत्र लढवल्या, परंतु भविष्यात विरोधातही राहिलो. पण बरोबर असताना स्टेजवरती साहेब म्हणायचे अमक्या अमक्याचं कंबरडं मोडो स्टेजवर, अमका अमका लय विरोधात आहे, लय अमकं करतोय त्याचं कंबरडं मोडो, हे स्टेजवरचं भाषण आमच्या साहेब. आणि स्टेजवरून खाली उतरले ना, आम्ही गाडीत बसलो काय म्हणत साहेब शंभर टक्के याचं कंबरडं मोडो बरं का. ते लगेच मांडे दाबायचे, गपचूप बस, पुढच्या बारी घेऊन आपल्या बरोबर आपण आणि त्याला याचं कंबरडं मोडायचं. म्हणून स्टेजवर फक्त कंबरडं मोडो. राजकारणामध्ये दुश्मनी कधी मनामध्ये त्या माणसाने ठेवली नाही. व्यक्ती मन मोठं, मन मोठं काय असतं ना, किती मन एखाद्या माणसाचं मोठं असावं तर ते सर्वाधिक मोठं मन मी गोपीनाथरावजींच्या रूपामध्ये त्या ठिकाणी पाहिलेलं आहे. कुणाबद्दलच कधी वाईट नाही, कुणाचं वाईट अजिबात करायचं नाही, करता आलं तर चांगलंच करायचं, भाषणापुरतं बोलायचं, पण नंतर मात्र राजकारणातली दुश्मनी त्यांनी काढलेली कधी मी त्या ठिकाणी पाहिली नाही. आणि दुर्दैवी त्यांच्या जाण्यामुळं माननीय ताई वरती अचानकपणे ही जबाबदारी आली असं मी म्हणेल, परंतु तो अचानकपणे आलेली जबाबदारी सुद्धा अत्यंत जबाबदारीने सांभाळण्याचं काम सुद्धा त्यांच्या माध्यमातून झालं. आणि म्हणून पालकमंत्री म्हणून या जिल्ह्यामध्ये पूर्वी नाही आणि नंतरही नाही, भविष्यातही नाही, जेवढं काम तुम्ही पालकमंत्री असताना केलं तेवढं मला वाटतं कोणीच या जिल्ह्यामध्ये केलेलं नाही, हे नम्रपणे सांगावं लागेल. आणि स्वतःचे वडील गेल्याच्या नंतर काही मुलं दहाव्या दिवशी विसरतात, तेराव्या दिवशी विसरतात. अहो स्वतःच्या शेतामध्ये जिथं वडिलांचा अंत्यविधी केलेला असतो त्याला सुद्धा अवताने हळूच भूषण हाणत्यात. अशी सुद्धा पोरं बाळं आम्ही बघितली. परंतु एक या देशातली एकमेव कन्या असेल मला वाटतं जिने आठ महिन्यामध्ये स्वतःच्या वडिलाचं अठरा एकरामध्ये स्मारक उभा केलं. मला नाही वाटत दुसऱ्या कोणत्या मुलीनं देशातल्या मुलांनी केलेले बी पाहिले नाही बरं का, पण मुलीपैकी तर एवढं मोठं स्मारक पाहिलेलं बांधलेलं मी पाहिलं नाही. मीही देश परदेशात फार फिरलो नाही, पण देशात जेवढं फिरलो तेवढं देशामध्ये एवढं स्मारक दुसऱ्या कोणत्या कन्येने केलेलं नाही. ते करण्याचं काम ताईसाहेब तुम्ही या ठिकाणी केलेलं आहे, म्हणून तुम्ही सुद्धा या ठिकाणी मोठे आहात. आणि यंदाचा ऊस तोड कामगारांचा चौतीस टक्के वाढीचा सर्वाधिक वाढीचा निर्णय सुद्धा आपण केला, त्याच्याबद्दल तुमचं मनापासून या ठिकाणी अभिनंदन. बर्ड नावाची एक संस्था आहे, भगवान बाबा इन्स्टिट्यूट ऑफ रीडिंग असं काहीतरी शेजारी पाथर्डीमध्ये, त्या इन्स्टिट्यूटची खूप मुलं हे पोलीसमध्ये लागतात, एम पी एस सी मध्ये लागतात, खूप चांगलं काम त्या ठिकाणी होत आहे. तर मी अशोक मामांना एक विनंती करीन, या कोपऱ्यामध्ये मुंडे साहेबांचा पुढे गड आणि एक चांगली अभ्यासिका मुलांच्यासाठी या ठिकाणी बांधावी. त्याला फंडातून तुम्ही मागाल तेवढे, कारण मी भगवान भक्ती गडावरती पंचवीस लाख रुपये दिले तिथं ह्याला, आणि तुम्ही मामा मागितले, तुम्हीही देईल, ताई साहेबांनी सांगितले तर आणखी देईल, जसे म्हणतात तसे, परंतु एक अभ्यासिका या ठिकाणी मुंडे साहेबांच्या या गडाच्या बाजूला करावी, म्हणजे सतत वर्दळ इथे राहील, मुलं राहतील आणि आपलं सुंदर असा गड या ठिकाणी राहील अशी आपल्याकडून अपेक्षा करतो. आणि माननीय ताईसाहेबांचं या ठिकाणी पुन्हा एकदा अभिनंदन करून या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
काय आता काय मध्ये?
ताईसाहेब तुम आगे बढ़ो.